अठ्ठावीस जानेवारी रविवारी नाकाबंदीच्या दरम्यान नवी मुंबई पोलिसांनी एका संशयित तरुणाला पकडलं. त्याचं नाव ऋषभ आहे आणि तो उत्तर प्रदेशहून आला होता. त्याच्याजवळ त्यांना एक बंदूक सापडली. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्यानं एक धक्कादायक बाब सांगितली. ती धक्कादायक बाब म्हणजे त्यानं पुण्यातल्या एका ओयोच्या हॉटेलमध्ये त्याच्या गर्लफ्रेंडवर गोळ्या झाडून तिची हत्या केली आहे. त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत त्याला पुण्याच्या पिंपरी चिंचवड क्राईम ब्रांचकडे सोपवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणतीस जानेवारी सोमवारी सकाळी पोलीस हिंजवडीमधल्या लक्ष्मीनगर स्थित ओयो टाउन हाऊसच्या हॉटेलवरती पोहोचले. स्टाफशी बोलून रूम नंबर तीनशे सहाचा दरवाजा उघडला तर तिथं त्यांना एक तरुणी मृत अवस्थेत सापडली. पोलिसांच्या तपासानुसार मृत तरुणीचं नाव वंदना द्विवेदी आहे. ती मूळची लखनौची आहे. तर गेल्या दोन वर्षापासून ती पुण्यात राहून Infosysच्या कंपनीत काम करत होती. सत्तावीस जानेवारीला शनिवारी रात्री तिची हत्या तिच्याच बॉयफ्रेंडनं केलेली आहे. हत्या करून पळून जातानाचा ऋषभचा सीसीटीव्हीचा कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. ऋषभने वंदनाची हत्या का केली ते पाहूयात, पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या मराठी क्राईम डायरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या आणि शेजारील घंटी नक्की दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती आलेला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात. ऋषभ आणि वंदना हे एकमेकांना दहा वर्षापासून ओळखतात. दोघेही उत्तर प्रदेशच्या लखनौचे रहिवासी आहेत आणि काही वर्षापासून दोघांचे प्रेमसंबंध सुरू होते. वंदना नंतर कामासाठी पुण्यात आली होती. ऋषभचं म्हणणं आहे की वंदना त्याला दुर्लक्ष करू लागली. ऋषभला वंदनाचं दुसऱ्या कोणासोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. यानंतर पंचवीस जानेवारीला तो लखनौहून पुण्यात पोहोचला. हिंजवडीमध्ये त्यानं ओयो टाउन हाऊस हॉटेलमध्ये तीनशे सहा नंबरची रूम बुक केली. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी वंदना त्या हॉटेलवर त्याला भेटायला आली. दोघे रूममध्ये काही वेळ थांबून नंतर बाहेर निघून गेले. अशा प्रकारे सव्वीस जानेवारीचा दिवस सुखरूप जातो. दुसऱ्या दिवशी शनिवारी संध्याकाळी वंदना वापस ऋषभला भेटायला आली. त्या रात्री दोघांमध्ये मोठा वाद झाला. दोघांमध्ये नंतर इतका वाद पेटला की ऋषभनं त्याच्यापाशी असलेले बंदूक काढून वंदनावर धाडधाड गोळ्या झाडल्या. नंतर दहाच्या आसपास ऋषभ तिथून निघून फरार झाला.
पोलिसांना वंदना मृत अवस्थेत फरशीवर मिळाली होती. मृतदेह बघून ऋषभने वंदनावर किती गोळ्या झाडल्या हे समजणं कठीण होतं. पण जेव्हा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला तेव्हा वंदनावर पाच गोळ्या झाडल्याचं समजलं. पोलिसांनी हॉटेल स्टाफच्या लोकांशी गोळा झाडलेल्या आवाजाबद्दल विचारलं तर त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षणावर निकाल लागल्यामुळं लोक बाहेर मोठ्या आवाजात गाणे वाजू लागली, तर फटाकेही वाजू लागली होती. त्यात त्यांना गोळ्या झाडलेला आवाज आला, पण त्यांना हॉटेलच्या बाहेर फटाक्यांचा आवाज येत असल्याचं समजून त्याकडे दुर्लक्ष केलं. चौकशीमध्ये समोर आलं की ऋषभ लखनौमधूनच त्याच्यासोबत बंदूक घेऊन आला होता. म्हणजे वंदनाच्या हत्येचा अगोदरपासूनच प्लॅन आखला होता. अठ्ठावीस जानेवारी रविवारी रात्री आरोपी ऋषभ निगम विरुद्ध हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये वंदनाच्या हत्येचा गुन्हा दाखल झाला आहे, तर त्याची चौकशी चालू आहे.